अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाच्या तात्काळ अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन. अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्याचा अधिकार राज्य सरकारला असल्याचा ऐतिहासिक निकाल सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. याच आधारावर हरियाणा, तेलंगणा, आंध्र प्रदेश येथील राज्य सरकारने अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करून त्यांची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. याच मागणीसाठी महाराष्ट्र राज्यामध्ये 1996पासून सातत्याने आंदोलने, मोर्चे सुरू आहेत, पण सरकार याबाबत गंभीर नसल्याचे जाणवत आहे. त्यामुळे मातंग समाज आणि इतर जाती अस्वस्थ आहेत. मातंग समाजाने यापूर्वी जबाब दो आणि दौंडी मोर्चा असे लाखोंचे मोर्चे केले आहेत. त्यामुळे सरकारने निवृत्त न्यायाधीश श्री अनंता बदर यांच्या अध्यक्षतेखाली अभ्यास आयोग नेमला आहे. आयोगाने आतापर्यंत उपवर्गीकरणाचे मॉडेल बनवून शासनास सादर करणे गरजेचे होते, परंतु अद्याप तसे झालेले नाही. यामुळे सरकारने यामध्ये लक्ष घालून बदर समितीकडून तात्काळ अहवाल मागून घ्यावा आणि येणाऱ्या 1 मे या महाराष्ट्र दिनी आरक्षण उपवर्गीकरणाची घोषणा करावी, नाहीतर 20 मे 2025ला आझाद मैदान, मुंबई येथे प्रचंड आंदोलन करण्याचा इशारा तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन पाठवून सकल मातंग समाजाच्या वतीने देण्यात आलेला आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी सुग्रीव गोतावळे, जिवती, चंद्रपूर.
आज दिनांक 20 मार्चला तहसील कार्यालय जिवती येथे अनुसूचित जाती आरक्षणाचे उपवर्गीकरण करण्यासंदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी निवेदन मोहीम राबवली जात आहे, त्याचाच एक भाग म्हणून आज जिवतीचे तहसीलदार यांना आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. आणि सदर निवेदन, या निवेदनामधून आम्ही मागणी केलेली आहे की महाराष्ट्र शासनानं बदर समितीचा अहवाल तात्काळ स्वीकारून 1 मेपर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये आरक्षणाचं उपयोग
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews channel like करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.